नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
राम राम. बाळू शिवाजी वामन, मुक्काम पोस्ट काळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां, तर दादा आज आपण आपल्या या चवळीच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हं.
तर मला सांगा दादा, ही आपली चवळीची व्हरायटी कोणती आहे?
केतकी.
केतकी म्हणून व्हरायटी, बरोबर?
हा.
तर साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झाला आहे दादा?
हा, पावणे दोन महिन्याचा.
हां, म्हणजे पावणे दोन महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झाला आहे, बरोबर? तर चवळी या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपलं जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे तुम्ही काय केलेले आहे ड्रिपनी ज्या प्रेटला तुम्ही ड्रिपनी म्हणजे लिक्विड खतं सोडताय किंवा प्लेनमध्ये तुम्ही काय करताय ते चार पाच दिवसांनी एक एक लिटरप्रमाणे खाली सोडताय, बरोबर? तर मला सांगा, ज्या प्रेटला तुम्ही आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे तुम्ही ड्रिपनी सोडल्याच्या नंतर दादा तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
शेंग लांब पडली, फुलीकळ जास्त निघाली, हिरवा प पिवळापणा होता तो गेला.
हां हां हां, म्हणजे पिवळापणा प्लॉटमध्ये होता तो पूर्ण कंट्रोल झालेला आहे, बरोबर?
हं. कंट्रोल झाला. हं.
आणि शेंगसुद्धा आता प्रत्यक्षात जर पाहिलं ना तर भरपूर प्रमाणात आहे ना शेंग लांब तर पडलेलीच आहे, पण शेंगाची चमक आणि क्वालिटी एक नंबर आहे, बरोबर?
लांब. हं. हं.
आणि भरपूर प्रमाणात फुलकळीची लागलेली.
फुलकळी, हा.
आता त्या दिवशी सोडायच्या आधी प्लॉटची काय कंडिशन होती त्या प्रेडला?
पिवळापणा होता, शेंगा आखूड पडत होती, अं, चमक नव्हती शेंगांना, फुलकळी कमी होती.
हां हां, आणि फुलकळीच्याबद्दल? हां, फुलकळी पण कमी होती, बरोबर.
हं.
आत
वरून या भूपावर आम्ही वरून फवारलं पन्नास यांनी एम एम एल हा.
पन्नास मिलीनं म्हणजे सोळा लि वीस लिटरच्या पंपाला तुम्ही वरून पण पन्नास मिलीनं प्लेन फवारले, बरोबर?
हं.
आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना दादा तर म्हणजे भरपूर प्रमाणात आहे ना फुलकळी पण लागलेली. आणि महत्त्वाचं काय आहे का झाडाची एकदम जा खालून खोडातून फुटवा आहे झाडाला, बरोबर? आणि पत्ती एकदम फ्रेश आहे, कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा प्लॉटवर अटॅक दिसत नाही, बरोबर?
हं. नाही नाही.
आता हे बघा ना, प्रत्यक्षात जर पाहिलं ना खालून डायरेक्ट खोडातून फुटवा आहे झाडाला, बरोबर?
हं.
तर आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
एक नंबर.
हां, तर इतर शेतकऱ्यांना तुमचे जे आपलं ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याबद्दल काय सल्ला असेल?
सगळ्यांना वापरावा, एकदा ट्राय करून बघावं.
हां, म्हणजे प्रत्यक्षात वापरल्याशिवाय ते त्यांनाही पण कळणार नाही, नाही का?
काय करा. हा.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही स्वतः प्रत्यक्षात वापरलेले आणि अनुभव घेतलेले आहे, बरोबर?
हं.
तुम्हाला ही माहिती कशी भेटली औषधांबद्दल?
ते आमच्या शेजारी आहे, त्यांनी सांगितलं.
हां, म्हणजे ते तुमच्या शेजारी आहेत.
त्यांचा ते हा त्यांचा बाकीच्यांचा प्लॉट गेला, पण त्यांचा हिरवा गार राहिला म्हणून त्यांना विचारलं आम्ही, तुम्ही काय वापरलं म्हणून.
हां, म्हणजे प्रत्यक्षात आहे ना त्यांनी स्वतः वापरलेले आहे आणि त्यांनी अनुभव घेतलेला आहे.
हा.
आणि त्यांनी अनुभव घेतल्याच्यानंतर तुम्ही त्यांचा प्लॉट पाहिला आणि मग त्यांनी तुम्हाला तुम्ही त्यांना विचारा तुम्ही काय सोडले, मग त्याच्यानंतर तुम्ही हे वापरलेले आपल्या ऑर्गॅनिक प्रोडक्ट, बरोबर?
हा. हा. हं. वापरले. आम्हाला मला पण रिझल्ट त्याचा आला चांगला.
आणि आपण हे प्रोडक्ट आपले तुमचे पाहुणे त्यांना पण ते
भाऊ, हा भाऊ आहे, चुलत भाऊ आहे आपला, त्यालाही दिलं.
हां त्यांना पण त्यांची चवळीचा प्लॉट आहे ना, आपण त्यांची पण व्हिडिओ घेणार आहे.
हा. हं.
तर आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
एक नंबर.
धन्यवाद तुम्ही दिल्या माहितीबद्दल.